आज तुम्हाला सांगणार आहे कांदा वर्षभर कसा टिकवितात शेतकरी. घरी खाण्यासाठी ते वर्षभरासाठी कांदा टिकवून ठेवतात. 15 दिवसाला कांदा साफ करायचा. एका पातळ गोणीमध्ये असे कांदे भरून ठेवायचे. कांदे साफ करताना कांद्याचं टरपालं काढायचं नाही. दर मग 15 दिवसाला साफ करून घ्यायचे. जे टरपाले निघतात ते आपोआप निघालेली असतात. कांदा साफ करून घ्यायचं. एक अर्धा कांदा सडका निघाला तर तो कांदा बाहेर साईडला काढायला, त्यात दुसरा डागाळलेला असला तो पण साईडला काढून ठेवायचे. सगळे स्वच्छ कांदे भरून ठेवायचे. कांदे भरत असताना पातळ गुणीमध्ये कांदे भरून घ्यायचे, जेणेकरून कांद्याला हवा लागली पाहिजे. मोकळे हवेमध्ये गोण भरून ठेवायची, जेणेकरून वर्षभर कांदा टिकला पाहिजे. तुम्ही जर शहरात राहत असले तर शहरात बी तुम्ही असंच गोणीमध्ये कांदा ठेवू शकता हवेवरती. जाळीदार अशी गोण घ्यायची, मोकळ्या हवेमध्ये ठेवायची. वर्षभर कांदा विकत घ्यायला लागणार नाही.